हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते कैरीच्या चटणीची रेसीपी, जी तुम्हाला खूप आवडेल. आपण आंबट तिखट गोड अशी कैरीची चटनी बनवूया. एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दी अशी चटनी, जी आपल्याला गरमीच्या दिवसात एकदम हेल्दी आहे. कैरीची चटनी बनवण्यासाठी मी एक कैरी घेतली आहे. कैरी मी धुवून घेतली आहे. आता आपण हिला कट करून घेऊ. सगळ्यात पहिलं कैरीचा देठ काढून घ्यायचा आहे, कारण देठाच्या साईडला चीक असतो, त्यामुळे देठ काढून घेणं जरुरी आहे. आता आपण कैरी कट करून घेऊ. याच्यामध्ये कोय असते, ती काढून घ्यायची आहे. ती पटकन निघते.
दोन्ही पार्टमधली कोय काढून घ्यायची आहे. जास्त आंबट असेल आंबा तर आंबा खिसून घ्यायचा आणि नंतर मग त्याला धुवून घ्यायचं आहे. जर आंबा कमी आंबट असेल तर असंच घेतला तरी चालतो. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊ. देठाच्या साईडला चीक असतो, त्यामुळे देठाची साईड थोडी जास्त काढून घ्यायची. आपण देठाची साईड परत थोडी काढून घेऊ. आता आपण याचे छोटे काप करून घेऊयात. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खिसून पण घेऊ शकता. मी कैरीचे छोटे छोटे पार्ट्स करून घेतलेले आहेत. मी एकदम छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, कारण मी ही चटणी खलबत्त्यात वाटत आहे. तुम्ही मिक्सरला वाटत असाल तर थोडे मोठे केले तरी चालतं, पण सोपी जाते छोटे तुकडे केल्यामुळे. तर मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. खलबत्त्यात सगळ्यात पहिलं मी घेते कट केलेली कैरी आणि अर्धी वाटी शेंगदाणे. हे आपण पहिलं वाटून घेऊ. थोडंसं हलकं हलकं वाटून घेऊ. याच्यामध्ये टाकून घेऊ अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, पाव चमचे लाल तिखट आणि 2 चम्मच गूळ घेतलेला आहे मी. आपण याला आता छान वाटून घेऊ. जाडसरच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाहीच करायची ही चटणी. थोडी जाडसर ठेवली ना ओबडधोबड, मग ही चटणी छान लागते. तुम्ही चटणी मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर नक्की खलबत्त्यात वाटून घ्या. ही चटणी खलबत्त्यात वाटली ना हिची टेस्ट खूप छान बनते.
आपण गरमीच्या दिवसात कैरीची चटनी नक्कीच खाल्ली पाहिजे. कैरीमध्ये विटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ही आपल्या आरोग्यासाठी एकदम फायदेशीर अशी चटणी आहे. कैरी पण अशी खाल्ली तरी चालते, पण चटणी बनवल्यावर ही खूप टेस्टी लागते. लहान मुलांना तर ही आंबट गोड तिखट चटणी खूप आवडणार आहे. आणि आम्ही गावाकडे अशी खलबत्त्यातच बनवतो, तर ही टेस्टी बनते एकदम. तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता, पण अशी बनवली तर खूपच टेस्टी बनते. मुलं नक्की एक चपाती जास्त खातील आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी चटणी. तुम्ही ही चटणी धपाट्यासोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप टेस्टी लागते याच्यासोबत. आणि या गरमीच्या दिवसात नक्की ट्राय करा अशी चटणी, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपली चटणी वाटून झाली आहे. अशी जाडसर जाडसरच वाटून घ्यायची, म्हणजे ही टेस्टी लागते. हे बघा, अशी जाडसर एकदम बारीक केली की जी टेस्ट बिघडते. आता आपण ही काढून घेऊ चटणी. ही चटणी तुम्हाला खूप आवडणार आहे. आपण ह्याच्यामध्ये गूळ, लाल तिखट आणि कैरीचं कॉम्बिनेशन टाकलेलं आहे सगळं, आणि घरच्याच सामानापासून एकदम हेल्दी चटणी बनवलेली आहे आपण, त्यामुळे ही आरोग्याशी फायदेशीर आहे. तुम्हाला आजची कैरीची चटणीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.